नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक अतिशय आनंदाच्या बातमीचे स्पष्ट करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी डिसेंबर बाबत आनंदाची बातमी, दिनांक 27 डिसेंबर 2024. या संदर्भात बातमीचे शीर्षक आहे, सरकारी कर्मचाऱ्यांच्या डिसेंबर पगाराबाबत आनंदाची बातमी, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भात आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. कर्मचाऱ्यांच्या दृष्टिकोनातून आनंदाची बातमी, या संदर्भात शासन निर्णय निर्गमित. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनर्स यांच्या हिताच्या आणखी एका महत्वपूर्ण लेटेस्ट आत्ताच्या घडीचे सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. कर्मचाऱ्यांचे डिसेंबर 2024 महिन्याचे वेतन वेळेवर होण्यासाठी शासनाकडून विशेष तरतूद करण्यात आली आहे. त्या संदर्भात संपूर्ण माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्वांसाठी माहिती व्हायरल करत आहोत. तर पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube channel वर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, कर्मचाऱ्यांच्या डिसेंबर पगाराबाबत महाराष्ट्र शासनाने महत्वपूर्ण निर्णय असून त्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया. महाराष्ट्र विनियोजन अधिनियम 2024 सन 2024-25 चे अनुदान वितरण संदर्भातला शासन निर्णय महाराष्ट्र शासनाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने दिनांक 26 डिसेंबर 2024 म्हणजे आज रोजीच काही वेळेपूर्वी शासनाने हा शासन निर्णय निर्गमित केला आहे. याला वित्त विभागाचे संदर्भ सुद्धा देण्यात आले आहेत आणि या शासन निर्णयानुसार सन 2024-25 या वर्षातील शालेय शिक्षण क्रीडा विभागाशी संकलित झालेल्या व वित्त विभागाकडून भीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढील नियंत्रित अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच या शासन निर्णयानुसार कर्मचाऱ्यांच्या डिसेंबर 2024 चा पगार वेळेवर होणार असून त्याविषयीची तरतूद यामध्ये करण्यात आली आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत एकूण 40 लेखा शीर्ष अंतर्गत निधी वितरण करण्यास मान्यता, विशेष अटीस अधीन राहून निधीचे वितरण करावे व शासनाच्या सर्व नियमाचे शासन निर्णयात दर्शवलेल्या अटीचे पालन करावे. डिसेंबर 2024 चे वितरण करण्याचा शालेय शिक्षण विभागाचा निर्णय आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तेथून आपण PDF प्राप्त करू शकता. शासन निर्णय येथे आपणास निळ्या रंगाने जी न्यूज दिसत आहे किंवा जी रेषा दिसत आहे ती निळ्या रंगाने शासन निर्णयाची आहे. हा निर्णय डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.